तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रिझनिंगचा चॅप्टर घेणार आहोत आणि ती चॅप्टरचं नाव आहे बघा alphabet series. जे इंग्रजी लेटर्स आहेत त्याची आपल्याला क्रम पाहायचा आहे. तर ए बी सी डी अशी लिहायची बघा, A B C D E अशी पाच पाच नाही का लेटरचा ग्रुप करायचा बघा. A B C D E पाच लेटर झाले, F G H I J पाच, K L M N O पाच, P Q R S T आणि शेवटी काय करायचं, शेवटच्या ग्रुपमध्ये U V W X Y Z Z टाकायचा. म्हणजे शेवटचा किती असणार आहे, सहा लेटरचा ग्रुप असणार आहे. ओके, तर अशी जर ए बी सी डी लिहिली तर आपल्याला नंबर नाही का लक्षात ठेवायची गरज नाही. आता तुम्हाला जर विचारलं मी, एक मिनिट, तुम्हाला जर विचारलं मी काय विचारलं, तुम्हाला जर विचारलं तर ह्याचा आरचा नंबर काय आहे, आपण सगळे नंबर तर पाठ करू शकत नाहीत, ज्यांना पाठ आहेत त्यांचं म्हणजे चांगलंच आहे, क्वेश्चन नाही का लवकर सोडू सॉल्व करू शकतात. आता तुम्हाला आरचा नंबर जर विचारला तर बघा विदिन सेकंदामध्ये अशी जर ए बी सी डी लिहिली तुम्ही तर तर हे पाच पाचचे गट आहेत, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पंधरा सोळा सतरा आणि अठरा. मग आरचा नंबर किती असणार आहे, अठरा असणार आहे. तुम्ही कोणत्या लेटरचा नंबर, आता केचा नंबर बघा, आता केचा नंबर फाइंड करायचा आहे तर काय करायचं, गट किती अगोदर बघा, पाच आणि पाच दहा, दहा झाले केचा नंबर अकरा. म्हणजे विदिन सेकंदामध्ये तुम्ही ह्यांची नंबरिंग नाही का सांगू शकता. तर आता बघूया आपण ह्याचे एक्झाम्पल कसे विचारले जातात आपल्याला, एक्झाम्पल कसे विचारले जातात. तर पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आहे, B H E comma C I F comma D J G comma E K H comma dash dash dash. या डॅश डॅशच्या जागेवर नाही का तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, ते चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन असणार आहे. तर अशी जर नाही का alphabet series नाही का फाइंड करत असताना एकच नियम लक्षात ठेवायचा, ह्याच्यामध्ये पहिल्या ग्रुपचं पहिले लेटर आणि दुसऱ्या ग्रुपचं नाही का पहिले लेटर म्हणजेच हे सी असणार आहे. ह्यांची अल्टरनेट नाही का सिक्वेन्स नाही का दिलेली असते. आता ह्या बीवरून नाही का सी कसं झालं आहे हे आपल्याला पॅटर्न ओळखायचा आहे, आणि सीवरून नाही का डी कसं झाले, डीवरून नाही का ई कसं घेतले, तसंच ईवरून नाही का हे जे डॅश डॅश आहे ती त्याला नाही का आपल्याला टर्म असणार आहे. मग बीवरून सी कसं झाले बघूया. ही बी सी डी बघा, बीवरून सी म्हणजे बीमध्ये एक प्लस केलं आहे, पुढलं लेटर घेतले. सीवरून डी कसं झालं आहे बघा बरं, सीवरून म्हणजे एक एक प्लस करत गेलात बघा. डीवरून ई कसं झालं आहे, डीवरून एक एक प्लस करत गेलात. मग ईमध्ये नाही का एक प्लस जर केलं तर काय असणार आहे, इथं पहिल्यांदा सुरुवात असणार आहे माझी एफने, सुरुवात काय असणार आहे, एफने सुरुवात असणार आहे. मग आता ऑप्शन चेक केले तर सर्वच नाही का स्टार्टिंग नाही का एफनेच आहे.
बरं, आता दुसरे लेटर आपण व्हेरीफाय करूया. आता एचवरून इथं आय कसं झालं आहे बघा. एच म्हणजे पहिल्या ग्रुपमधलं सेकंड लेटर आणि दुसऱ्या ग्रुपमधलं सेकंड लेटर. एचवरून I कसं झालं आहे बघूया. एचवरून आय म्हणजे त्याच्या समोरचंच लेटर घेतलं आहे, म्हणजे वन प्लस केलं आहे. आयवरून नाही का जे कसं झालं आहे, आयवरून जे एक प्लस केलं आहे. मग थोडक्यात मग इथं केवरून काय असणार आहे मधलं लेटर म्हणजे एक प्लस करायचं. केवरून एक प्लस जर केलं तर एल, म्हणजे सेकंड लेटर काय असणार आहे, एल असणार आहे. ओके, मग ऑप्शनमध्ये पाहायचं दुसऱ्या क्रमांकावर एल आहे का बघा. इथं आय आहे म्हणजे हा एलिमिनेट झाला. इथं एल आहे, ओके, आपल्याला एलच पाहिजे सेकंड लेटरवर, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोनच. बघा इथं तीनमध्ये सेकंड लेटर एम आहे, इथं काय आहे रे जे आहे, म्हणजे हे ऑप्शन नसणार आहेत. ऑप्शन एलिमिनेट करायचे शिकायचे, खूप सिम्पल आहे नाही का अल्फाबेट सिरीज. सेकंड एक्झाम्पल पाहूया. तर बघा ए बी सी डी आपल्याला अशी असेच लिहायची बघा. ए बी सी डी पाच पाच गटाचे नाही का असे ग्रुप करायचे. तर बघा ए बी सी झेड पुन्हा comma E F G Y comma I J K X comma M N O W आणि कॉमा डॅश डॅश. इथं काय असणार आहे तर ऑप्शन चार आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर बघा एवरून एवरून ई कसं झालं आहे बघा बरं. एवरून ई कसं झालं आहे, किती प्लस केले बघा. एवरून ई करण्यासाठी ए बी सी डी आणि ई म्हणजे चार प्लस केले. प्लस किती केले रे चार. आता नंतर ईवरून नाही का आय कसं झालं बघा. असं अल्टरनेट नाही का सिक्वेन्स असते ह्याच्यामध्ये. ईवरून आय कसं झालं आहे, ई कुठे ई आय एक दोन तीन आणि चार म्हणजेच चारच प्लस केलेले, बरोबर. आता मी सगळं नाही चेक करणार, आता मी डायरेक्ट एमकडे येणार आहे. इथं एममध्ये चार प्लस करा, एममध्ये चार, एक दोन तीन आणि चार, म्हणजे माझी सुरुवात कशापासून होणार आहे, क्यूपासून होणार आहे. ओके, बास ऑप्शनकडे या. आता सगळं व्हेरीफाय करायची गरज नाही आहे, एलिमिनेशन मेथड अप्लाय करायची. हे सुरुवात क्यूने होणार आहे, मग पहिला ऑप्शन घेण्यासारखा आहे. दुसऱ्या ऑप्शनची सुरुवात डी झाली, मग तो एलिमिनेट झाला. तिसऱ्या ऑप्शनची सुरुवात क्यू आहे, म्हणजे हा घेण्यासारखा आहे. चौथा ऑप्शन काय आहे रे, यूने सुरुवात झाली, हा एलिमिनेट झाला. आता मी लक्ष देणार आहे फक्त ऑप्शन एक आणि तीनवरती. आता दुसरं लेटर बघा, पहिल्यामध्ये आर आहे, दुसऱ्यामध्ये आर आहे, त्याच्यामुळे मी दुसरं लेटर बी नाही का सिक्वेन्समधलं व्हेरीफाय करणार नाही. तिसरं लेटर बघा एस आहे, पुन्हा काय आहे एस आहे, पुन्हा तिसरं लेटर बी व्हेरीफाय करणार नाही. का करणार नाही, कारण सेम आहे, कशाला वेळ वाया घालायचा आहे. लास्ट लेटर बघा, इथं काय आहे व्ही, इथं काय आहे टी, म्हणजे वेगळं आहे. मी फक्त लास्ट लेटर व्हेरीफाय करणार आहे ह्या सिक्वेन्समधलं. बघा झेडवरून वाय कसं झालं आहे बघा, झेडवरून वाय कसं झालं आहे ते बघणार आहे मी. झेड इथं होता, वाय मागचं, म्हणजे एक मायनस केलं, मागचं लेटर घेतले, एक काय केलं त्या ठिकाणी मायनस केले.
वायवरून नाही का एक्स कसं केलं बघा, वायवरून एक्स कसं केलं बघा, इथं वाय आहे, मग त्याच्या मागचं लेटर घेतलं म्हणजे मायनस वन करत गेलेत. आता शेवटी आहे इथं डब्ल्यूवरून नाही का डब्ल्यूवरून मायनस वन करणार आहे, मागचं लेटर घेणार आहे. डब्ल्यू इथं आहे म्हणजे मागचं लेटर काय असणार आहे, व्ही असणार आहे. म्हणजे डॅश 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 शेवटचं लेटर माझं व्ही असणार आहे. मग ऑप्शन चेक करा, एकमध्येच व्ही आहे शेवटचं, तीनमध्ये काय आहे टी, म्हणजे माझा करेक्ट ऑप्शन काय असणार आहे एक. एलिमिनेशन मेथड फॉलो करायचं, कमी वेळामध्ये तुमचा आन्सर फाइंड होणार आहे. अशा प्रकारे ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. बघा तिसऱ्या क्रमांकाचा, मी प्रत्येक वेळेस ए बी सी डी अशी लिहिलेली बघा, पाच पाच नाही का ग्रुप करायची. तर बघा A Z comma C X comma E V comma G T comma dash dash आणि चार ऑप्शन दिलेत. आता मी काय करणार, पहिल्या ग्रुपमधलं फर्स्ट लेटर आणि सेकंड ग्रुपमधलं फर्स्ट लेटर, म्हणजे बघा एवरून सी कसं झाले, मग ए होतं इथं सी करण्यासाठी काय केलं, एक आणि दोन प्लस केलं. एवरून सी करण्यासाठी मला काय करावं लागलं, टू प्लस करावं लागलं आणि जे दोन प्लस केले ते लेटर घेतलं. आता सीवरून नाही का ई कसं घेतले बघणार आहे मी. सीवरून ई कसं घेतले बघा, डी आणि ई म्हणजे दोन लेटर. सीमध्ये मी काय केलं, प्लस दोन केलं, मला काय भेटलं रे मग ई भेटलं. अशा प्रकारे नंतर ईवरून नाही का जी कसं भेटलं, ईवरून जी कसं भेटलं, दोनच प्लस केले, एफ आणि जी म्हणजे दोन प्लस केले. मग जीमध्ये नाही का दोन प्लस करा, मग एच आणि आय, ए माझी सुरुवात आयने होणार आहे एवढं फिक्स आहे, बरोबर. आता ऑप्शनकडे पहा, आयने सुरुवात होणारे ठेवा, बाकीचे नाही का एलिमिनेट करून टाका. बघा पहिले ही सुरुवात काय एचनी, हे एलिमिनेट झाला, ही आयने सुरुवात आहे, हे घेण्यासारखं आहे. ह्याची तिसऱ्या ऑप्शनची काय जेने सुरुवात एलिमिनेट झाला, चौथा ऑप्शन केने सुरुवात एलिमिनेट झाला. फक्त एकच ऑप्शन म्हणजे दोनच ऑप्शन आहे की आयने सुरुवात झाली, झालं माझा आन्सर. दुसरं मी व्हेरीफाय बी करणार नाही, ऑप्शन क्रमांक दोन असणार आहे. नेक्स्ट पाहूया. बघा B two E comma D five H comma F twelve K comma H twenty seven N comma question mark आणि अशा प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. काय करायचं, पहिल्या ग्रुपमधला नाही का फर्स्ट लेटर आणि सेकंड ग्रुपमधलं देखील फर्स्ट लेटर, अशीच क्रमिका दिलेली असते तुम्हाला. तर बघा बीवरून डी कसं झालं आहे, बीवरून डी कसं झालं आहे, एक आणि दोन प्लस केले, बीमध्ये काय केलं मी दोन प्लस केले म्हणजे मला काय भेटलं रे, डी भेटलं. आता डीवरून काय करायचं, एफ कसा भेटला बघायचा. डीवरून एफ कसा भेटला, एक आणि दोनच प्लस केले. एफवरून एच कसा भेटला बघा, एक आणि दोनच प्लस केले. ह्याचा अर्थ एचमध्ये मी काय करणार, दोन प्लस केले. बघा एचमध्ये दोन प्लस करणार म्हणजे पुढलं लेटर भेटणार.
आय आणि जे, ए सुरुवात माझी जेपासून आहे बस. आता ऑप्शनकडे या, ज्याची सुरुवात नाही का जेपासून आहे तेच ऑप्शन ठेवा. पहिला ऑप्शन घेण्यासारखा आहे, पहिला ऑप्शन घेण्यासारखा आहे म्हणजे जेने सुरुवात आहे. दुसरा ऑप्शनची सुरुवात आयने, हा एलिमिनेट झाला. तिसरा क्यूने, हा एलिमिनेट झाला. आणि चौथा आयने सुरुवात आहे, म्हणजे दोघातच आता लक्ष द्यायचं आपल्याला, पहिला ऑप्शन आणि चौथा. आता बघा, जर तुम्हाला ही नंबर सिक्वेन्स लवकर म्हणजे लॉजिक नाही लागलं तर नंबरला काय करा, थोडं स्किप करा, अल्फाबेटलाच आपण चेक करूया. या आयवाले नाही का इथं क्यू आहे, मग इथं काय करायचं, ईवरून नाही का एच कसा झाला बघा, ईवरून एच कसा झाला बघा, ईवरून एक दोन आणि तीन, बघा एक दोन आणि तीन प्लस केले, ईमध्ये मी काय केलं तीन प्लस केले तर मला काय भेटतोय रे, ईवरून तीन प्लस केलं एच भेटतोय. तसंच एचमध्ये काय प्लस करावं लागेल की के भेटणार आहे मला. बघा एचमध्ये काय प्लस करावं लागणार आहे, एक दोन की मला के भेटतोय, तीन प्लस करावं लागणार आहे. केमध्ये देखील काय करावं लागणार आहे, तर एक दोन तीन, एन आणण्यासाठी तीन प्लस करावं लागणार आहे. मग एनमध्ये देखील काय करा, तीन प्लस करा, म्हणजे एक दोन आणि तीन, म्हणजे माझी नाही का इथं डॅश शेवट काय असणार आहे, शेवट लेटर एनमध्ये मी तीन प्लस जर केलं तर काय असणार आहे क्यू, अशा प्रकारे क्यू. मग ऑप्शन माझी कॉम्पिटिशन होती एक ऑप्शनमध्ये आणि चार ऑप्शनमध्ये, म्हणजे शेवट काय इथं आयने, मग हा एलिमिनेट झाला, म्हणजे घेण्यासारखा आणि करेक्ट ऑप्शन काय असणार आहे माझं चार. इतकं सोपं आहे. जर आपल्याला नंबर नाही का सिक्वेन्स आहे त्याचं लॉजिक नाही लागलं तर त्याला नाही का एलिमिनेट करून टाका, जास्त वेळ नसतो आपल्याला एक्झाममध्ये. अशा प्रकारे लॉजिक आहे. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं करेक्ट आन्सर.